C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या फेर आरक्षणाची प्रक्रिया आज पार पडली. राज्य शासनाच्या निर्देशानुसार व सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार ही प्रक्रिया राबवण्यात आली. अनेक ठिकाणचे सरपंच पदाचं आरक्षण जैसे थे राहिल्यानं कार्यकर्ते व नेत्यांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. सदर फेर आरक्षणामुळे अनेक ग्रामपंचायतीच्या राजकीय समीकरणात बदलले असून इच्छुक उमेदवारांमध्ये उत्सुकता वाढली आहे. ग्रामपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेत आरक्षण हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. त्यावर संपूर्ण राजकीय रणनीती अवलंबून असते. त्यामुळेच फेर आरक्षण पडल्यानं आधीपासूनच संभाव्य उमेदवार, स्थानिक नेते तसेच कार्यकर्ते सज्ज झालेत. तालुका प्रशासनाकडून लवकरच फेर आरक्षणाची यादी जाहीर केली. या प्रक्रियेमुळे गावागावातील राजकारणात नवा रंग भरलाय. सदर आरक्षण सोडवण्यासाठी तहसीलदार सुशील बेलेकर व नायब तहसीलदार सतीश चव्हाण उपस्थित होते. फेर आरक्षण प्रक्रिया पार पडल्यानंतरच आता ग्रामपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, अशी माहिती जिल्हा परिषद व निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.